संक्रांतीचं वाण काय द्यावं? मकर संक्रांतीच्या दिवशी समृद्धीचे प्रतीक म्हणून सुगड्यांची पूजा केली जाते. या सुगड्यांमध्ये धनधान्य टाकले जाते आणि मनोभावे पूजा केली जाते. यानंतर गृहिणी एकमेकींना वाण देतात आणि एकमेकींचे अभिष्ट चिंतन करतात. पूजेसाठी छोटे मडके किंवा सुगडे आणले जातात. या सुगड्यांना दोऱ्याने बांधतात. त्यानंतर हळद कुंकू लावून त्यामध्ये उसाचे काप टाकले जातात. त्याबरोबर तिळगुळ, गाजर, गव्हाच्या ओंब्या, बोरं टाकली जातात. यानंतर एका शुभ्र वस्त्राने कपडे झाकून प्रार्थना केली जाते. ही पूजा आटोपल्यानंतर गृहिणी आपल्या सवडीप्रमाणे एकमेकींना भेटण्यासाठी जातात. तिळगुळ देऊन, छोट्या भेटवस्तू देऊन हा सण साजरा करतात. या भेटवस्तूंना वाण देणे म्हणतात. पूर्वी साधारण त्याच त्याच वस्तू वाणात दिल्या घेतल्या जात. जितक्या आपण देतो तितक्याच परत येतात. शोभेच्या कोणत्याही वस्तू वाया जाण्याची शक्यता आहे, म्हणून खाद्यपदार्थ एक चांगला पर्याय आहे. याशिवाय कुणी शिवून देणार असेल तर भाजीसाठी पिशव्या शिवून वाण देता येईल इत्यादी. आणखी काही वेगळे द्यायचे झाल्यास नव्या वर्षाचे पॉकेट कॅलेंडर, सुती पिशव्या, फ्रीजमधल्या पिशव्या, कपड्याचे चिमटे, नारळ, अगरबत्ती, वेगवेगळ्या प्रकारचे मुखवास लहान बरणी बाटलीत भरून किंवा अशा तयार विविध आकारांच्या बाटल्याही मिळतात. तयार मसाल्यांची छोटी पाकिटे, उदाहरणार्थ एव्हरेस्ट, सुहाना असे मसाले किंवा अनेक तयार पदार्थ आजकाल सॅशेमध्ये मिळतात. मेथकुटे, चटण्या, लोणच्यांची पाकिटे, साबण, तेल, फेस पावडर, सिंदूर स्टिक, टिकल्या, कंगवा, कडधान्याची लहान पाकिटे.
अशा प्रकारच्या दर्जेदार मराठी माहितीसाठी आमच्या यूट्यूब चॅनलला मराठी प्राईमला सबस्क्राईब करायला विसरू नका.